प्रत्येकाचे स्वप्न असते स्वतःचे घर असावे, पण महागाईच्या या जमान्यात प्रत्येकाचे हे स्वप्न पूर्ण होईल असे नाही. शहरांमध्ये घर घेणे सध्या खूप महाग झाले आहे. मालमत्तेचे भाव गगनाला भिडलेले दिसत आहेत. अशा परिस्थितीत घर खरेदी करण्यासाठी एकतर लोकांना त्यांच्या संपूर्ण आयुष्याची कमाई गुंतवावी लागते किंवा कर्जाची मदत घेऊन हे स्वप्न पूर्ण करावे लागते. अशातच जर तुम्ही तुमच्या स्वप्नातील घर खरेदी करत असाल तर तुमच्यासाठी काही महत्त्वाच्या गोष्टी जाणून घेणे फार महत्त्वाचे आहे. जर तुम्ही या गोष्टींकडे दुर्लक्ष केले तर तुमची फसवणूक होऊ शकते. घर घेताना कोणत्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे, चला आपण बघूया. तुम्ही फ्लॅट किंवा घर खरेदी करत असाल तर तुम्ही नेहमी पुष्टी केलेली रजिस्ट्री तपासावी. जर कोणत्याही घरामध्ये ते नसेल तर चुकूनही अशी जमीन खरेदी करू नका, कारण यामुळे तुम्हाला भविष्यात अडचणी येऊ शकतात. जर तुम्ही घर खरेदी करत असाल तर तुम्ही टायटल सर्टिफिकेटकडे लक्ष दिले पाहिजे. या प्रमाणपत्राद्वारे मालमत्तेची साखळी विकसित झाली आहे की नाही आणि मालमत्तेचे टायटल प्रत्यक्षात विकासकाकडे आहे की नाही हे कळते, त्यामुळे ते नक्की तपासा. घर खरेदी करताना स्थानिक प्राधिकरणाच्या योजनेनुसार घर बांधले आहे की नाही याकडेही लक्ष द्यावे लागेल. प्राधिकरणाने मंजूर केलेल्या नकाशाशिवाय घर बांधले गेले तर भविष्यात अनेक समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तुम्ही जर जमीन खरेदी करत असाल तर बांधलेले घर किंवा फ्लॅट इत्यादी अशा परिस्थितीत तुम्ही कायदेतज्ञांचा सल्लाही घेऊ शकता. याशिवाय मालमत्तेचे बाजार मूल्य जाणून घ्या, जेणेकरून कोणीही तुम्हाला कमी किमतीची मालमत्ता महागड्या किमतीत विकणार नाही.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध property च्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.